शब्दप्रयोग केलेला आहे. ते म्हणाले की ज्यांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज केला अशा प्रकारचे फडणवीस आहे अशा.
असं आहे की त्यांना आता बोलायला मुद्दे नाही आहे. मी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना चॅलेंज करतो, तुमचा मॅनिफेस्टो आणा, तुमचा मॅनिफेस्टो या Maharashtra च्या विकासाकरता तुम्ही काय करणार आहे? तुम्ही जनतेचे मतं घ्यायला चालले ना, मग जनतेला तुम्ही दाखवा लागेल ना तुम्ही काय करणार आहे पाच वर्ष. जसं आम्ही आता सांगतो आहे, आम्ही Maharashtra च्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अडीच कोटी बहिणींना पुढचे पाच वर्ष अठरा हजार रुपये वर्षाचे देऊ, आम्ही त्यांना ते वाढवून देऊ. आमचे मुख्यमंत्री म्हणाले आम्ही पुढचे पाच वर्ष वीज बिल घेणार नाही शेतकऱ्याकडनं, आम्ही मध्यमवर्गीय लोकांच्या घरावर सूर्यघर लावू, पंधरा वर्ष वीज बिल माफ करू, आम्ही साडेसात लाख सोलर पंप देऊ, एक रुपयामध्ये पीक विमा योजना देऊ. मला तर वाईट वाटतं की मल्लिकार्जुन खरगे हे असे बोलले की Maharashtra तल्या सर्व योजना बंद केल्या पाहिजे. मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे अध्यक्ष महा देशाचे हे बोलले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चुकीची आहे. ते बोलले शेतकऱ्याला वीज बिलाची माफी देणं चुकीचे आहे. कर्नाटकमध्ये यांनी फसवलं, यांनी फसवलं तेलंगणामध्ये, यांनी फसवलं हिमाचलमध्ये, आणि आता खरगे म्हणतात आहे की Maharashtra तली योजना ह्या चुकीच्या आहेत, ह्या परवडणाऱ्या नाही आहेत. आम्ही मल्लिकार्जुन खरगेंचे भाषणं आमच्या लाडक्या बहिणी होऊ देणार नाही. आमच्या लाडक्या बहिणीच्या विरुद्ध काँग्रेस आहे, आमच्या लाडक्या बहिणीच्या विरुद्ध या ठिकाणी योजना बंद करण्याचं षडयंत्र मल्लिकार्जुन खरगे करतायत आणि त्यामुळं आमच्या लाडक्या बहिणी, आमचे शेतकरी लाडके भाऊ हे यांना सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही.
उद्या अर्ज परत घेण्याचा अखेरचा दिवस आहे. आपण म्हणता नव्वद टक्के उमेदवार बंडखोर जे ते परत घेतील. गोपाळ शेट्टी देवेंद्रजींना भेटून गेले, मात्र अजूनही ते ठाम आहेत, ते अर्ज परत घेणार नाही असं म्हणताय.
मला वाटतं गोपाळ शेट्टीजी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे भारतीय जनता पार्टीत गेलं आहे, विचाराचा लढाई आहे आणि मला विश्वास आहे गोपाळ शेट्टीजी उद्याच्या तीन वाजेपर्यंत विचार करून Maharashtra च्या विकासाला साथ देतील, महायुतीला साथ देतील आणि भारतीय जनता पक्षाचा विचार हा पुढं नेण्याकरता काम करेल. कारण भारत गोपाळ शेट्टीजी अत्यंत इमानदार, अत्यंत निष्ठेने तयार झालेले आणि त्यांनी संपूर्ण आयुष्य भारतीय जनता पार्टीला दिलेलं असा कार्यकर्ते आहेत. मला विश्वास आहे गोपाळ शेट्टीजी परत देतील. मी दादाराव केचेंचेही आभार मानतो. दादाराव केचेंनी काल माननीय अमित भाईची भेट घेतली, माझ्यासोबत भेट घेतली आणि दादाराव केचेंनी निष्ठेने, नाराज झाले होते पण निष्ठेने सांगितलं मी जाईल आणि आमचा उमेदवार निवडून आणण्याकरता माझा उमेदवार वापस अर्ज करेल. दादा केचेसारखे अनेक कार्यकर्ते या Maharashtra त आहे ज्यांनी भारतीय जनता पार्टी मजबूत केली आहे आणि पक्षाकरता सर्व काही असा त्यांनी आपलं जीवन ठरवलेलं आहे. आणि त्यामुळं गोपाळ शेट्टीजी असतील, दादा केचेजी असतील, आमचे रविराज देशमुख आहे अमरावतीचे, आमचे प्रभुदास भिलावेकर आहे, असे लोक आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं पण ते उभे आहेत. मला वाटतं विड्रॉ होतील.
सर्व उमेदवार बंडखोर जे आहेत ते हे करतील, नाही तर पक्ष.
एखाद दोन टक्के ठिकाणी आम्ही दिसत आहे की नाही सांभाळू शकत आहे.
मी ते उद्या सांगेल कुठले नाव आहेत. त्यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही पक्षाच्या विरुद्ध जाऊ नका, जर गेले तर भारतीय जनता पार्टी पुढचे सहा वर्ष त्यांचे दरवाजे बंद करेल, त्यांना भाजपचे दरवाजे बंद राहतील असं मी सांगतोय.
पालघरचे अमित घोडा not reachable आहे अजूनपर्यंत.
ठीक आहे, not reachable आहे तर त्यांना रिचेबल होतील,
भूपेश भूपेश
फोन चालू करतीलच ना.
उल्हासनगर के भाजपा जिल उल्हासनगर के भाजपा जिलाध्यक्ष प्रदीप रामचंदानी ने ये कहा है कि गद्दारों को मुख्यमंत्री बनाया गया
नहीं, वो मुझे नहीं मालूम क्या बोला है, लेकिन
भाजपा के.
भूपेश
ऐसा बयान दिया होगा तो महायुति के खिलाफ है. हमने पहले ही कहा, कोई भी पार्टी का कार्यकर्ता, कोई भी जवाबदार पदाधिकारी अपने महायुति के नेता के बारे में कोई भी ये बचपना ना करे, बचकुंडी हरकत ना करे. कोई भी पदाधिकारी ने महायुति के नेताओं के खिलाफ बात नहीं करनी चाहिए. कही होगी तो हम उसका जवाब पूछेंगे उनको.
आज भाऊबीज आहे, कोण निवडणूक तुम्ही
चालू कर. एक मिनिट. अबे थांब ना, साईड नाही ना, लाईट चालू करू. लाईट चालू करो यार. हा, हो रहा है, हो रहा है, टाइम लगता है. हा, चलो.
चला रो
रोल.
जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीबद्दल वक्तव्य करताना आक्षेपार्ह गोष्टी केल्या. अजित पवार यांनी धक्के मारून शरद पवारांना पक्षातून बाहेर काढलं, चिन्हही चोरलं, अशा पद्धतीचे शब्दप्रयोग केले.
निवडणुकीत आता काही मुद्दे नाही, विकासाबद्दल बोलू शकत नाही, Maharashtra च्या विकासाचा अजेंडा नाही आणि म्हणून जे आता अडीच तीन वर्षापूर्वी ज्या घटना Maharashtra त घडल्या त्या जनतेसमोर आणून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न जितेंद्र आव्हाड करतायत असं मला वाटतं.
सर, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे. हो हो.
आत्ताची निवडणूक ही विकासाची आहे. अडीच कोटी लाडक्या बहिणींना अठरा हजार रुपये वर्षाचे सुरू ठेवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक शेतकऱ्याला वीज बिल माफी देणारी निवडणूक आहे. त्यामुळं आता त्यांच्याकडे काही नाही आहे म्हणून हे जुने पुराणे मुद्दे काढून सहानुभूती मिळवण्याकरता केलेले हे प्रयत्न असं मला वाटतं.
भाऊ,
संजय राऊत म्हणालेत की फडणवीसांच्या घराची सुरक्षा वाढवली आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडून देवेंद्र फडणवीसांना जीवाचा धोका आहे म्हणून सुरक्षा वाढवली.
संजय राऊत तुम्हाला माहिती आहे, ते शोले पिक्चरचे असणार असरानी आहे, त्यामुळं शोले पिक्चर बघितला असेल, त्यातले असरानी आहेत, त्यामुळं सर्व Maharashtra त्यांची आता मजा घेत आहे. त्यांच्या बोलण्याची लोकांना मजा वाटत आहे, लोक त्यांना हास्य विनोदासारखे पाहतात.
ओबीसीचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी राहुल गांधी स्वतः सहा तारखेला नागपूरमध्ये एक कार्यक्रमात हजेरी लावणार आहेत.
संविधान सन्मान संमेलन आहे.
राहुल गांधींनी आत्ता अमेरिकेमध्ये असं म्हटलं, या देशाला आरक्षणाची गरज नाही, म्हणजे ओबीसी एस सी एस टीला आरक्षणाची गरज नाही असे राहुल गांधी म्हणाले. नाना पटोलेंनी त्याचं समर्थन केलं. नागपूरमध्ये पुन्हा एकदा येऊन नुसत्या मताच्या राजकारणाकरता पुन्हा खोटारडेपणा करतील, आम्ही त्यांचा खोटारडेपणा मोडून काढू. आणि राहुल गांधीला अमेरिकेत जे बोलले आणि नाना पटोलेंनी समर्थन केलं, या देशाला आरक्षणाची गरज नाही याबद्दलचा जाब आम्ही राहुल गांधीला विचारू. आता पुन्हा निवडणुकीमध्ये मागासवर्गीय समाजाचे मतं घेण्याकरता आणि पुन्हा एकदा खोटं बोलण्याकरता राहुल गांधी येत आहे.
सर, जितेंद्र आहे की ही नथुराम गोडसेंची औलाद आहे आणि देशात अमन शांती बिघडवण्याचं काम करत आहे.
असं आहे, जितेंद्र आव्हाडाला एक त्याच्या मनात जहर आहे, त्यांनी विष पिला आहे आणि ते विष त्यांना काही जगू देत नाही. ते इतकं विष पिलं आहे आणि ते इतके विषारी झाले आहेत की संघाचं विचार परिवाराचं नाव घेतलं आणि त्यांचं नाव घेतलं तरच त्यांना मतं मिळतात. म्हणजे जर जितेंद्र आव्हाड असे बोलणार नाही तर त्यांच्या मतदारसंघात त्यांना मतं मिळत नाही, म्हणून ते बोलत राहतात. एक विषारी व्यक्ती म्हणून त्यांचं इमेज आहे आणि ते विषारी औषध घेतल्यासारखे वागतात आणि त्यामुळं त्यांना मताचं लांगून चालण्याकरता असं बोलावं लागतं.
आखिरी के दो दिन बचे हैं, बागियों को वापस लेने के लिए क्या नीतियां अपना रहे हैं?
देखिए, हमारे सारे जो नेता है Maharashtra के, सारे हमारे जो उम्मीदवार है जिन्होंने कुछ नाराज़गी से फॉर्म भरे हैं, वो सारे निन्यानवे परसेंट हम लोगों ने ये उसका फॉर्म वापस लेने के बारे में चर्चा हुई है. और मुझे विश्वास है निन्यानवे टक्के हमारे कार्यकर्ता जो नाराज होकर फॉर्म भरे हैं ये विड्रॉ करेंगे और जिन्होंने विड्रॉ नहीं किया उनको पार्टी कड़ी कार्रवाई करेगी.
अरविंद सावंत ने शाहीना एनसी पे जो कमेंट किया था उसको संजय राउत ने पाठिंबा दिया है, क्या कहा?
ये चप्पल डालेंगे महिला इनके खाना, इनके ऊपर चप्पल डालना चाहिए महिलाओं ने, चप्पल दिखाना चाहिए. इस प्रकार से महिला जाति का अपमान करते हो, समर्थन करते हो. लाडली बहना Maharashtra की है, वो Maharashtra की बहन है हमारी, और आज रक्षाबंधन का दिन है, रक्षाबंधन के दिन महिलाओं का अपमान करते हो, मारेगी भाऊबीज, सॉरी भाऊबीज है आज, तो दीपा दीपावली है, भाऊबीज है, और भाऊबीज के दिन आप इस प्रकार से बात करते हो, महिलाओं का अपमान करते हो.
भाऊबीज.
मुझे लगता है ये महिला जाति का अपमान है. Maharashtra की हमारी लाडली बहना भाऊबीज के दिन जिस प्रकार से बोला गया है, ये अच्छे से उनको चुनाव के माध्यम से सबक सिखाएगी. मेरी लाडली बहना इसका बदला लेगी, मेरी लाडली बहना इसको सीधा करेगी. मुझे लगता है संजय राउत का बयान ये पूरे Maharashtra के महिला जाति का अपमान करने वाला बयान है.
सर, रोहित पवार यांनी फडणवीसांवर टीका करताना.
बागियों को वापस लेने के लिए क्या नीतियां अपना रहे हैं?
देखिए, हमारे सारे जो नेता है Maharashtra के, सारे हमारे जो उम्मीदवार है जिन्होंने आ, कुछ नाराज़गी से फॉर्म भरे हैं, वो सारे निन्यानवे परसेंट हम लोगों ने आ, ये आ, उसका फॉर्म वापस लेने के बारे में चर्चा हुई है और मुझे विश्वास है निन्यानवे टक्के हमारे कार्यकर्ता जो नाराज होकर फॉर्म भरे हैं ये विड्रॉ करेंगे और जिन्होंने विड्रॉ नहीं किया उनको पार्टी कड़ी कार्रवाई करेगी.
अरविंद सावंत ने शाहीना एनसी पे जो कमेंट किया था उसको संजय राउत ने पाठिंबा दिया है, क्या कहा?
ये चप्पल डालेंगे महिला इनके खान इनके ऊपर चप्पल डालना चाहिए महिलाओं ने, चप्पल दिखाना चाहिए. इस प्रकार से महिला जाति का अपमान करते हो, समर्थन करते हो. लाडली बहना Maharashtra की है, वो Maharashtra की बहन है हमारी, और आज रक्षाबंधन का दिन है, रक्षाबंधन के दिन महिलाओं का अपमान करते हो, मारेगी भाऊबीज, सॉरी भाऊबीज है आज तो दीपा दीपावली है, भाऊबीज है, और भाऊबीज के दिन आप इस प्रकार से बात करते हो, महिलाओं का अपमान करते हो.
भाऊबीज.
मुझे लगता है ये महिला जाति का अपमान है. Maharashtra की हमारी लाडली बहना भाऊबीज के दिन जिस प्रकार से बोला गया है, ये अच्छे से उनको चुनाव के माध्यम से सबक सिखाएगी. मेरी लाडली बहना इसका बदला लेगी, मेरी लाडली बहना इसको सीधा करेगी. मुझे लगता है संजय राउत का बयान ये पूरे Maharashtra के महिला जाति का अपमान करने वाला बयान है.
सर, रोहित पवार यांनी फडणवीसांवर टीका करताना हो.
आव्हाडचं काय आहे?
रघुनाथ पांडे कुठे आहे?
हा, नाही काही विशेष प्रश्न आहे.
आज भाऊबीज आहे, आमच्या लाडक्या बहिणीकरता लाडक्या भावाकरता अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आमच्या लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या भावांचं प्रोटेक्शन, त्यांच्या जीवनामध्ये आमचे लाडके भाऊ लाडक्या बहिणीच्या मागे उभे राहतात. आजचाच दिवस असतो त्या ओवाळणीमधनं आमच्या बहिणींना त्यांच्या जीवनाचं प्रोटेक्शन मिळतं प त्यांच्या भावाकडनं. आणि आजचा दिवस हा हिंदू संस्कृतीकरता, आमच्या परिवाराकरता आणि एक देशाकरता महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी जे बंधनं तयार होतात भाऊ बहिणीचे आणि ज्या बंधनातनं त्या ठिकाणी आपला देश पुढे जातो, आपली संस्कृती टिकतं, आपली विरासत टिकतं. मला वाटतं आजचा दिवस हा आमच्या बहिणीकरता महत्त्वाचा आहे, भावाकरता महत्त्वाचा आहे. यातनं आमची हिंदू संस्कृती पुढे जाईल आणि अजून मजबूत होईल.
अब्दुल सत्तार औरंगजेब तर मी शिवाजी असं रावसाहेब दानवे यांनी.
ठीक आहे, not reachable आहे तर त्यांना रिचेबल होतील,
भूपेश भूपेश
फोन चालू करतीलच ना.
उल्हासनगर के भाजपा जिल उल्हासनगर के भाजपा जिलाध्यक्ष प्रदीप रामचंदानी ने ये कहा है कि गद्दारों को मुख्यमंत्री बना दिया.
नहीं, वो मुझे नहीं मालूम क्या बोला है, लेकिन
भाजपा.
भूपेश
ऐसा बयान दिया होगा तो महायुति के खिलाफ है। हमने पहले ही कहा, कोई भी पार्टी का कार्यकर्ता, कोई भी जवाबदार पदाधिकारी अपने महायुति के नेता के बारे में कोई भी ये बचपना ना करे, बचकुंडी हरकत ना करे। कोई भी पदाधिकारी ने महायुति के नेताओं के खिलाफ बात नहीं करनी चाहिए। कही होगी तो हम उसका जवाब पूछेंगे उनको।
आज भाऊबीज आहे, कोण निवडणूक तुम्ही?
येऊन आमच्या शिवाजी महाराजांच्या लोकांना घाबरवतो.
नाही, तिथली काय स्थानिक लढाई आहे मला माहिती नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कुठल्याही अशा याच्यामध्ये किंवा राजकीय वादामध्ये आणू नये असं मला वाटतं.